लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
कोल्हापूरवाला सलमान हेअर ट्रेनर याचा 15 जून रोजी नाशिकच्या संताजी मंगल कार्यालय अशोक स्तंभ या ठिकाणी एक दिवसीय हेअर ट्रेनिंग शिबिर होणार होते. मात्र भाजपचे व्यंकटेश मोरे व आनंद फरताळे यांनी हिंदू जनजागृती करत हे ट्रेनिंग बंद केले. कोल्हापूरमध्ये सलमान हेअर ट्रेनिंग बंद करण्यात आले होते. त्याच पद्धतीने नाशिकमध्ये देखील कोल्हापूरवाला सलमान हेअर ट्रेनर याचे शिबिर बंद करण्यात आले आहे. आपण हिंदू माणसे आहोत, आपल्याला सर्व जमत नाही. या जगामध्ये MD doctors आहे, मोठ्या मोठ्या डिग्र्या घेऊन डॉक्टरकी केले डॉक्टर देखील या देशात राहतात. त्यांच्याकडून अशा प्रकारचे हेअर ट्रेनिंग घ्यावे असे सुचवले जात नाही. मात्र कोणीतरी एखादा व्यक्ती येऊन आमच्या हिंदू माणसांशी असा खेळ खेळून अशा चुकीच्या पद्धतीने गोष्टी करत असेल तर आम्ही नाशिक शहरात असे चालू देणार नाही. आणि कोल्हापूरवाला सलमान हेअर ट्रेनर याच्यावर पुणे शहरांमध्ये गुन्हा देखील दाखल झाला आहे, असे भाजपचे व्यंकटेश मोरे यांनी सांगितले. कोल्हापूरमध्ये 300 रुपये घेतात आणि नाशिकमध्ये 700 रुपये घेतात. आमच्या गोरगरिबांचे पैसे खूप कष्टाचे आहे, त्यांचे पैसे आम्ही वाया जाऊ देणार नाही, असे त्यांनी यावेळी सांगितले.
MBBS MD झाले नसते ताई. काय हे तुम्ही बाकी कुठं करा, आमच्या इथं चालणार नाही, आमचा शब्द आहे. हे बंद करा, चला चला. आणि तुमचे सगळ्यांचे पैसे घेऊन टाका लाईनीत. पोलिसांची परमिशन काय? पोलीस प्रत्येकाला परमिशन देतात लोकशाहीमध्ये. लोकशाही पोलीस प्रत्येकाला परमिशन देतात. काय आपण श्रीरामाच्या नगरीत, नाशिक पुण्यनगरीत हे लक्षात ठेवा. काय उद्या कोणी पण येईल, इकडून येईल तिकडून येईल, लाखो रुपये दिवसाला घेऊन जात आहे. तुमच्याकडे भारत सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं डायरेक्ट हे पाहिजे काय लायसन. हो चला, तुम्ही इकडे लाईनीत या. कोणी किती जणांनी सगळ्यांनी पैसे दिले का? हा चला, सगळ्यांचे पैसे घेऊ आपण परत. काय बंद करायचंय, चला. आणि तुम्ही पोलिसांना बोलवा, हे कोणालाच इकडे होऊ देणार नाही. आमच्या नाशिकमध्ये तर हे होऊच देणार नाही. चला, आपण अंधश्रद्धेमध्ये कर्मठता आणा सगळ्यांमध्ये. अंधश्रद्धेमध्ये फसून गेलेलो आपण. MD MBBS असते डॉक्टर, काय ठीक आहे. आपण भोळ्या भाबड्या मनाने बोलून जातो का येतील आपल्याला केस, आणि येत पण असतील, पण आपल्याला आपल्या नाशिकमध्ये हे करायचं नाही. बस, तुमची साथ मोलाची आहे. आपण हिंदू म्हणून जगतोय. काय?
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.